City India news, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
निमा दिवस आणि होम्योपैथी दिवस दोन हजार पंचवीस उत्साहाने साजरा. आज रविवार दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीसला स्थानिक संघटना निमा होमिओपॅथिक संघटनेद्वारे निमा दिवस आणि होमिओपॅथी दिवस दोन हजार पंचवीसचे आयोजन केले गेले. कार्यक्रमाचे अध्यक्षपद डॉक्टर जनार्दन काळे यांनी भूषवले, तर या कार्यक्रमामध्ये डॉक्टर सैमुअल हनैमीन जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस डॉक्टर दादाराव बापूरावजी लुटे यांना देण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन निमा अध्यक्ष डॉक्टर छत्रपती मानापुरे आणि होमिओपॅथिकचे अध्यक्ष डॉक्टर राहुल दाते यांनी केले. यात विशेष सहभाग डॉक्टर अनुप जायस्वाल आणि डॉक्टर नेहा जायस्वाल यांनी केला. तसेच होमिओपॅथिक उपाध्यक्ष डॉक्टर स्वप्नील काळे, सचिव डॉक्टर नितीन सोमकुवर, कोषाध्यक्ष डॉक्टर आकांक्षा निनावे, सहकोषाध्यक्ष डॉक्टर पल्लवी दांडेकर, निमा उपाध्यक्ष डॉक्टर नीरज दुबे, सचिव डॉक्टर नेहा जयस्वाल, कोषाध्यक्ष डॉक्टर वैशाली दाते, सहसचिव डॉक्टर सुजाता घाटोडे, सहकोषाध्यक्ष डॉक्टर सुषमा गुप्ता या सर्वांनी कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता अथक परिश्रम घेतले. कार्यक्रमात प्रामुख्याने doctor Manohar Kale, doctor Milind Kuthe, doctor Ashwini Pophali, doctor Sanjay Dorkhande, doctor Manjusha Dorkhande, doctor Prashant Gholse, doctor Prashant Rajput, doctor Jayant Deshmukh, doctor Murphy Gajbhiye, doctor Roshan Ninave, doctor Chandrashekhar Dandekar, doctor Girish Lakde, doctor Chitra Lakde, doctor Paresh Pinge, doctor Kirti Pinge, doctor Vikas Chopde, doctor Yogita Chopde, doctor Parag Ghatode, doctor Bhimrao Kohad, doctor Vaishali Kohad, doctor Rushali Jaiswal, doctor Charulata Sonbhadre, doctor Shreya Kale, doctor Swapnil Kambe, doctor Vishal Pande, doctor Shivani Kambe, doctor Yash Jaiswal, doctor Shashank Kuthe इत्यादी सर्व निमा आणि होमिओपॅथिक संघटनेचे सन्माननीय सदस्य उपस्थित होते. तसेच धापेवाडा येथील प्रतिष्ठित नागरिक आणि लुटे कुटुंबीय देखील उपस्थित होते. सूत्रसंचालन आणि प्रास्ताविक डॉक्टर राहुल दाते यांनी, तर आभार प्रदर्शन डॉक्टर छत्रपती मानापुरे यांनी केले.